झाले ना आमच्यात काय करायचं चाललंय माहित आहे का?
जास्त बेसन करू नका, नीट करावं लागतंय.
इथं मम्मी खवायती ह्यांना, इथं हरभरा आणि इथं ह्यांचं चाललंय जात्याव.
त्यांना सांगितलेलं तेव्हा नाही.
इथं एक एका साईडने आणू चिवी ज्ञानू गणू आजी, इथं मम्मी हरभरा नीट करते या आणि इथं टाक, इथं ह्या ठेवती आणि तिकडं आजीला देते या.
त्याच्यातलं बारकं बारकं हरभरा साईडला काढायचं, मग ती परत डोळ्याच्यात ना, मग डोळा आल्या परत नीट करावं लागतंय, म्हणून हे असं करून घ्यायचं या.
हा, आणि मम्मीने ह्यांना दिलं खोका. ही अशी जात्याव बाहेर वाटतात. सगळ्यांची भांडणं चालल्यात, मला भिंगवायचंय मला भिंगवायचंय जुन्या पद्धतीने.
एवढं काय
हा
त्याला पण भेटून देऊ. हा दमाने, हा फिरव, वड, हा वड वड वड.
जुन्या पद्धतीने चाललंय सगळ्यांचं आज. होय मम्मी?
औ
हा म्हणला जुन्या पद्धतीने चाललंय सगळीकडं.
त्या पद्धतीने चाललंय हो. अरे गिरणीवर नेत होतं भरडायला, पण लाईट नाही. मग म्हटलं चला असं करूया, दोन दिवसांनी भांडी घासूयात परत न.
थांबा
हम्म.
मोटार इथल्या इथली काढून ह्या इथली टाकायची, पाणी नाही, भांडी
कशात बर
आणि ते हरभरा काय करायचा चाललाय? भरडायचा.
हरभरा भरडायचा आणि मग बेसन पीठ करून आणायचं.
पुन्हा टाकलं तर हे डाळ का निवडायचं?
हम्म.
अरे तसं नका टाकू, आकांना हरभरा करू नका, परत लय वाढू लागतं नीट करायला.
आणो तसं कर नको. काय एवढा केलाय? हा चिवला भिंगवून दे एकदा.
एकदा चिवूची बारी होऊ दे. हा
त्या अंगात आहे का दम? तोंडाला लागल. मला पण एकदा भिंगू.
आणि तिथनं भिंगाणाचा आणि बास केलं.
थांबा,
येतंय का तुम्हाला? येतंय का
जात नाही, हळूहळू फिरव आता.
ए, तू ए, बाजू सर. उई, पडलं तर.
मग मग काय अजून?
चाललंय की. अरे चिळ पार उठूनच होय, काय करायचं का नाही असंच होतंय, नुसती पिसळच आणलंय.
आधी भिंगू.
ह्यांनी आधी कधी केलंच नसेल नाही त्यामुळं
त्यांना लय मजा वाटते या ती जात फिरवायची.
मग ते खाली सांगते तुला कुठं टाकायच्या भानगडी?
आ, हो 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 हो
हा, नाही ग,
बघितलं कसं चाललंय या, लयच अवघड खेळ आहे.
हळू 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 हळू. हा हा ए, ज्ञानू, हळूहळू म्हणजे तुझ्या लागलं हाताला.
हळूहळू भिंगू त्यानं फुमक्या. जुडी काय मग काय हात बाजू बघ
ह्यांचे पार भिंगवण्यासाठी भांडणं चाललेत.
कान पर हानी ना तुझं हरभरा सांगितलं तिला नको टाकू तू.
त्याच्यात हरभरा, त्याच्यात हरभरा सांग नका बरं का.
सावलीत चाललंय इकडं हो का किती ऊन आहे आणि इथं त्यांचं चाललंय सावलीत.
उद्या टाकते ती गोळ.
आणि मावशींदी दोन्ही बसल्यात घरात,
कुठं आहे
घरात बसल्यात मावशींदी दोन्ही.
कोण? होय असं ते बाहेर ऊन आहे,
ऊन आहे घरात आपलं, ही फॅन आहे.
पण आता काय बसून पण काय काय उपयोग नाही, काय ही केलं पाहिजे. कवा करायचं, कवा उरकायचं, ही परत नीट करा, ही उपनावं लागन वा वाऱ्यात, नंतर ना मग डाळ काढायची.
दम.
त्यातलं ते निघलेलं सगळं, त्याचं ती वरचं सालपाड ती वाऱ्यात उपनायचं ना मग नंतर.
हम्म. हा, आता आपल्या म्हाताऱ्याच्या वर्षाला झालं सतरा तारखेला, त्यासाठी सगळी तयारी आताच करून ठेवायची होय.
आता सतरा तारीख किती लय लांब राहिली.
पण दमा दमाने भिजवावं लागतं ती.
की आ का आपलं काय ही आपलं हरभरा आपलं प- आपल्या घरचं आहे तर सगळं आपल्या घरचं आहे म्हणल्यावर ते आताच नीट करून ठेवायचं का नाही?
हळूहळू आम्ही तसंच भिजवतो.
आता नीट करून ठेवायचंय.
बाजाचं दावडीला होईन.
चांगली ती डाळ. उगाच कसं बी बका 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 करताय.
जास्त हरभरा सांडलं ना परत नीट करायच्यात हरभरा त्यातलं.
बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार. कसं वाटलं सांगा.
मी आता गुड नाईटच म्हणायचं होतो.
आणि bye bye and good morning and good night.
मागा सरकून दाखव. हा हा आणि नाच कसा नाचतो नाचायचा I bye bye.
ओय, नाचून दाखवा.